आता स्वप्नातलं घर नसतं, स्वप्न फार छान असतात, ओके, घर काय स्वप्नातलं नसतं. वास्तविकता आता भेडसावू लागते, पण ही वास्तविकता ही आपण बघू तशी असते. ग्लास अर्धा रिकामा आहे असं म्हणता येतं किंवा ग्लास अर्धा भरलेला आहे असंही म्हणता येतं. दिसती उणीवा फार, शोधू तितके थोडे. आपल्याला बघा उणीवा बघायची सवय असते, प्रत्येक गोष्टीतली उणीवा आपण सगळे बघतो. तर दिसती उणीवा फार, शोधू तितके थोडे, जेथे टाकू भार, जड होई पारडे. सहज दिसे बघणाऱ्यास, चंद्रावरती डाग काळे. सहज दिसे बघणाऱ्यास, चंद्रावरती डाग काळे, सौंदर्य दिसे फक्त त्यास, ज्यास ती नजर मिळे. यत् पिंडे तत् ब्रह्मांडे प्रमाणे काहींना एक गोष्ट वैतागवाणी वाटू शकते तर काहींना ती जाणवतही नाही. दृष्टिकोन बदलायचा अवकाश आणि मग वाटू लागतं हे जीवन खूप सुंदर आहे.
Hello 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 hello. Okay. आहा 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 आहा, हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे.
नितळ निळाई आकाशाची आणि क्षितिजाची लाली, दवात भिजल्या वाटेवरती किरणांची रांगोळी. नितळ निळाई आकाशाची आणि क्षितिजाची लाली, दवात भिजल्या वाटेवरती किरणांची रांगोळी.
अहो आता विसरा हे सगळं, इथं रिकन्स्ट्रक्शनच्या जंगलातला वनवास, त्यातून दिसणार टीचभर आकाश आणि पार्किंगच्या पझलचा नित्याचा त्रास.
कोठेही जा अवती भवती निसर्ग एकच आहे. हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे. पानांमधली सळसळ हिरवी अनकिलबिल पक्षांची, झुळझुळ पाणी वेळू मधुनी खुळी शीळ वाऱ्याची. पानांमधली सळसळ हिरवी अनकिलबिल पक्षांची, झुळझुळ पाणी वेळू मधुनी खुळी शीळ वाऱ्याची.
इथं गाणं मेट्रोच, कानी पूजन तासांचं आणि अत्तर नाकाला झोंबणाऱ्या पॉलिशचं.
इथे तिथे संगीत अनामिक एकच घुमते आहे. हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे. पाऊस झिमझिम आणि पाऊस कोसळणारा, टपटप्पा गोळ्यातून आपुल्या ओंजळीत येणारा.
पाऊस झिमझिमणारा आणि पाऊस कोसळणारा, टपटप्पा गोळ्यातून आपुल्या ओंजळीत येणारा.
पाऊस म्हणजे रेनकोटचं ओझं, कपड्यांचा सत्यानाश आणि सर्दीला निमंत्रण.
जगण्यावरचे प्रेम जणू हे धुंद बरसते आहे. जगण्यावरचे प्रेम जणू हे धुंद बरसते आहे.
हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे,
हे जीवन सुंदर आहे,
हे जीवन सुंदर आहे.
हे जीवन
सुंदर आहे,
हे जीवन
सुंदर आहे.